रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आज व्हिडिओला सकाळ सकाळी सुरुवात केलेली, कारण आज महालक्ष्मीच्या गाठी घ्यायचे आहेत. तर सकाळी सकाळी गाठी घेतल्याशिवाय खरकट पाणी बाहेर टाकत नाहीत, पुन्हा खरकट जेवलेलं हे काहीच असं बाहेर काढत नाहीत, घर झाडून काढत नाहीत. त्यामुळे म्हणलं चला म्हणलं आपण सकाळ सकाळी काय केले, मी हॉटेलकडं आलेले थोडंसं बघायला हे करायला. आणि चला म्हणलं हॉटेलकडं आगाडा हराळी. आता पहा खेड्यामध्ये किती वातावरण फ्रेश असतं, शेतातून सगळं सामान जमा करायचं. सिटीमध्ये नाईलाज असतं, सगळं विकत घ्यावं लागतं. मी सकाळी सकाळी आमच्या हॉटेलकडं आले इकडं. तर चला म्हणलं आज आपण सामान पण गाठी घ्यायला काय काय लागतं ते सगळं जमा करू. तर सगळं माझ्या हॉटेलच्या बाजूलाच आहे. पाहिजे ताजी ताजी हराळी. हे तुम्हाला थोडीशी मोठी पानं दिसत असतील तर कारण हे कसे पाहिजे आमच्या हॉटेलच्या बाजूला कापूस आहे, तर त्या कापसामध्ये मस्त खत हे दिलेलं असतं, त्यामुळे हराळीची वाढ चांगली झालेली असते. तर पहा ही हराळी घेतली एकदम ताजी ताजी फ्रेश. पुन्हा हे केना पण असतो गाठी घ्यायला. आणि हे पहा आगाडा आणि दोन चार फुलं सापडली, कारण काल मी भरपूर फुलं नेली होती तोडून कण्हेरची. कण्हेर झाड पण आमच्या इथंच आहे. आणि ह्या पाही शोचं माझ्याकडं ही झाड याला काय म्हणतात ते मला माहीत नाही, तुम्ही कमेंट करून सांगा. हे शोचं झाडाला अशी मोठी मोठी पानं आलेली आहेत, मी हॉटेलच्या बाजूला अशी ठेवलेली आहेत बकेटात. पहा मी हॉटेलच्या बाजूला असा मोठा पैस आहे, भांड्याला माशाला भांडे घासायला केलेले. आणि इथं आता गिट्टी खडी टाकलेली, याच्यानंतर कच टाकणार आहे, साफ करणार आहेत. तर पहा इकडं माझ्याकडं मी खूप अशा कुंड्या झाडं पण ठेवली, काही जमिनीत लावली. ह्या पहा हे बेलाचं झाड आहे, हे कणीरचं झाड आहे, भरपूर अशी शोची झाडं आहेत. तर पहा इथली मी दोन चार पानं पण घेतली. ह्या पण नारळाचे पण झाडं माझ्या देवघरामध्ये आपण घट बसवतो नारळाचा, तर नारळाला वरी तुरा आला की मी अशी कॅरीबॅगमध्ये लावते. आता ही जमिनीत उद्या परवा लावायचे. इतक्या दिवस पावसाला खंड नव्हतं, पाऊसच सुरू होता. हे पहा नारळाची अशी खूप झाडं लावलेली आहेत. कसं असते सकाळी उठल्या उठल्या नाही का आपण घरच्या स्त्रीने एकतरी एकीनच गाठी घ्यायची आणि नंतर मग आपल्याला घरातलं पारसं काढायचं, घरं झाडून काढायची, खरकट पाणी बाहेर टाकायचं, कचरा बाहेर टाकायचा, घरातली एकीनं गाठ घ्यायची. आणि नंतर मग सगळं काम आवरलं ना मग नैवेद्य करायचं महालक्ष्मीला. आणि मग बाहेरच्या पाच सवासणी बोलून मग नंतर गाठी घ्यायच्या असतात. तर मी काय केलं, झोपेतनं उठल्याबरोबर लक्ष्मीची गाठ घेतली एक. आणि नंतर पुन्हा मी सगळं काम आवरून दोघीनं दोघून सुनबाईने मी, आणि नंतर म्हणलं चला आपण हॉटेलकडे चक्कर मारायला म्हणलं फेरफटका. आणि हे सामान पण जमा केलं. हे पूर्ण सामान माझ्या हॉटेलच्या बाजूलाच आहे. हे पहा किती फ्रेश वाटतं म्हणजे शेतातलं असं ताजं ताजं सगळं. पहा ह्याचं कृष्ण कमळ खूप मोठं आलेलं असं वरती पाठवलेलं आहे हॉटेलवर. तर ह्या पहा याला पण भरपूर अशी फुलं आलेली. हे पहा. खूप मोठा वेल आलेला आहे. जेवढे हाताला येतील तेवढीच काढायची. तर पहा एवढे निघालेले आहेत आणि आणखीन भरपूर आहेत पण उंच आहेत, जेवढे हाताला येतील तेवढे काढलेले. आणि कसं आहे, हॉटेलच्या समोर मेन रोड आहे ना, औरंगाबाद जिंतूर परभणी रोड आहे. तर रोडवर एकदम रोडच्या कडेला हॉटेल असल्यामुळे एकदम समोरच रोडच्या लावलेलं वेल. तर येता जाता कुणी पण नेते, चला सगळ्याच्या देवाला काम येते. तर हे पहा मला 5-6 फुलं हे पण सापडलेले आहेत. चला आता हे सामान घेऊन घराकडं. पहा खेड्यामध्ये नाही का फुलं जास्त विकत आणायची गरज नाही, असं काही देवाचं सामान विकत आणायची गरज नाही. सगळं असं व्यवस्थित शेतात जाऊन असं मस्तपैकी फ्रेश भेटतं. पण सिटीत नाही इलाज असतं, सिटीमध्ये अशा जुड्या करतात विकायला. आणि सिटीत म्हणून नाही पण खेड्यामध्ये पण आता हे असं विकायला हे करायला तर. पण ह्या पायी आम्हाला कसं आता सगळ्या वस्तू आपल्या हाताने जमा करून आणण्याचा काही वेगळाच आनंद असते. पहा मला हे असं. तर पहा आम्हाला सगळं काय असं खेड्यामध्ये आम्हाला सहसा विकत आणायची गरज पडत नाही, सगळं असं आम्हाला घरीच भेटतं शेताने. मंडळी, माझा असा गावरान पद्धतीचा व्हिडिओ मस्त महालक्ष्मीच्या गाठी घ्यायचा, मस्त महालक्ष्मीच्या गाठी घ्यायचा मस्त छोटासा व्हिडिओ बघत राहा. माझा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर मग घराकडं. तर पहा सगळं सामान तिकडचं आणून ह्या पहा व्यवस्थित निवडून ठेवलेलं आहे. तर पहा ही फुलं किती वेगवेगळे वेगवेगळे, कृष्णकमळ, कनेरी, पुन्हा लाल कनेरी आणि ह्या पहा गुलाब, हे सगळे माझ्या घरचे आहेत. ह्या पहा हे पहा घरच्या झाडाचे हे सगळे फुलं तयार केले. तिकडे आरतीचं ताट पण ठेवले तयार. आणि इथं पहा मी सकाळी सकाळी गाठी घेतल्याशिवाय काहीच करता येत नाही ना पारूचं. तर ह्या बघा हे एक पदराचे गाठ घेतलेले मी. आता ह्या बाकीचे जे आहेत ना हे, तर आता सगळं आवरल्यावर सुवासनी पाच बोलून याच्या गाठी घ्यायच्यात. हे का धोत्र्याचं फुल असतं, हे नागोलीची पानं, पुन्हा हे खारीक, पुन्हा हे तांदूळ, हे सुपारी, हे खोबरं, असं म्हणजे काय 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 काय, हे केना, हे पहा हे केना, हे आगाड्या हराळी. आणि काय केलं मी येता येताच रस्त्यानी, आता ज्या स्त्रियांना काही अन्न होत नाही, वेळेवर कुठं सापडत नाही समजा अशा गाठी घ्यायच्या वस्तू, फुलं, आगडा हराळी, तर मी येता येता दोघी तिघीला रस्त्याने देऊन टाकलं. आम्ही एकमेकीला कसं असं नसलं काय तर एकमेकीला असं अन्न नाही असेल तर एकमेकीला मदत करतात, जिच्याकडे असेल ते देते. तसं मी पण आता हॉटेलहून येता येता दोघी तिघीला थोडीशी फुलं, आगाडा, हराळी, केना हे दिलं आणि आम्हाला गाठी पुरतं ठेवली. तर पहा, पूजेची आपली गाठी घ्यायची सुवासनी बोलून सगळी तयारी झालेली. आरतीचं ताट, फुलाचं ताट, गाठी घ्यायचं ताट. तर इकडं पहा देवघरातली देवाची पण पूजा झाली मस्त. देवासमोर मला जशी जमेल तशी मी रांगोळी पण काढली. सगळं आम्ही दोघीने दोघी करून कामं आटोपली आणि मग मी सुवासनीला बोलवायला गेले पाच जणीला आणि त्या सुवासनी पण आल्या आणि आल्याच्या नंतर आम्ही लगेच गाठी घ्यायला बसलो. तर पहा, गाठी घेण्याच्या अगोदर मी सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. असं प्रत्येकीला हळदी कुंकू लावलं आणि मी तरी पहाटेच गाठ घेतली होती सकाळी सकाळीच, कारण कचरा बाहेर काढता येत नाही, पारसं मोडता येत नाही घरातलं दारातलं, म्हणून मी आज गाठ घेतली होती आणि मग हॉटेलकडे जाऊन सगळं सामान आणलं होतं. हा गाडा, हराळी, फुलं हे ते. आणि आता सगळ्यांना सुवासनीला कुंकू लावल्याच्या नंतर काय केलेलं मी, आम्ही गाठीचे पदरं मी पहाटेच तयार करून ठेवलेली होती, त्याला हळदी लावून करतात पिवळं. तर प्रत्येकीला एक एक पदर दिला आणि माझा तर घेऊन ठेवली होत्या गाठी अगोदरच, तर एक एक पदर प्रत्येकीला दिला आणि सगळ्यांनी हळदी कुंकापासून सुरुवात करतात गाठी घेण्यासाठी. तर सगळ्यांनी हळदी कुंकू तांदूळ जे ओटीला लागतं ना, तांदूळ, खारीक, वाटी, हळदी कुंकू हे पूर्ण त्या गाठीमध्ये तुकडे करावं लागतात आणि ते गाठीत घ्यावं लागतं. पुन्हा नागलीची पानं, आगाडा, हराळी हे सगळं घालावं लागतं. तर ह्या अशा पद्धतीनं आमच्याकडं पद्धत आहे अशी गाठी घ्यायची. आणि गाठी घेतल्याच्या नंतर मी काय केलं, थोडासा विस्तव केला चुलीमध्ये आणि ते राळबाळाचं असतं पा कुंभाराच्या इथं, ते नवरात्रात असतं ना, ते काय म्हणतात त्याला नाव माहीत नाही ते, तर त्यात विस्तव केला थोडासा आणि सगळ्याच्या गाठी झाल्यानंतर काय करतात, त्याच्यामध्ये राळ टाकतात हे पाय असं आणि त्याच्यावर थोडंसं गावरान तूप घालतात आणि त्याचा जे धूर निघतो ना, धुनी म्हणतात, तर त्या धुनीवर आपण जे गाठी घेतलेल्या आहेत ना, त्या गाठी धुनीवर धरून ओटीला टाकतात. त्या सुनबाईच्या ओटीला सगळ्या चार पाच सुवासनीने घातल्या आणि मग ते काय करतात, निम्या निम्या दोन्ही लक्ष्मीच्या चरणावर जुन्या काळात डोक्यावर ठेवत होते, पण आता डोक्यावर ठेवता येत ना, पदरनिष्ठाची भीती वाटते म्हणजे असं. तर आम्ही काय केलं, दोघीनं दोन लक्ष्मीला त्या हळदी कुंकू लावलं आणि एका लक्ष्मीपुढं तीन गाठी आणि एका लक्ष्मीपुढं दोन अशा सुनबाईनं पण पूजा केली, चरणापाशी ठेवून दर्शन घेतलं. आणि लगेच मी पण दुसऱ्या लक्ष्मीची पूजा केली आणि चरणावर ठेवून दर्शन घेतलं आम्ही सगळं. आणि या पायी सगळं मग दर्शन घेतलं. पुन्हा आम्ही कानोटे आणि शेवाळ्याच्या भाताचा नैवेद्य असतो, नैवेद्य दाखवला. नंतर सुवासनी गेल्यावर पुन्हा आरती झाली. मग दुपारी आम्ही सगळी कामं बिमं व्यवस्थित आवरली. मग संध्याकाळचा आम्ही लवकर स्वयंपाक केला. सुनबाईने तो रांगोळी वगैरे काढली लक्ष्मीपुढं. आणि बाहेर पाऊस पण धो धो चालू होता आहे बा. सुवासनीच्या पाया पण दर्शन पण घेतलं सुनबाईनं. त्या रांगोळी, दिवे सगळी तयारी केली. तर जर पाऊस उगला तर बायका येतात लक्ष्मी खेड्यामध्ये पा लक्ष्म्या बघायला घरोघर जातात असं. आणि धो धो पाऊस चालू चालू होता, म्हणून उघडलं तर येताल म्हणून आम्ही सगळे दोघीं दोघीं कामं आवरली पटापट, स्वयंपाक हे सगळं करून घेतलं. आणि पाऊस पण 4-5 वाजता थोडासा बंद झाला. म्हणलं आता हे बायका येतात पाऊस बंद झाल्याच्या नंतर. तर पहा मग आता बायका यायला, <clears throat> बायका एक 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 येऊ लागल्या लक्ष्मी बघायला. आणि आम्ही पण गल्लीमध्ये 4-2 घरं मी पण गेले लक्ष्मी बघायला आणि सुनबाईला पण दोन घरी पाठवलं. तर ह्या रांगोळी. तर मंडळी कोणी कोणी काय म्हणते, गणपती लक्ष्मीच्या मध्ये ठेवत नाहीत कारण जावाई म्हणतात. तर असं नाही, कारण शास्त्र असं सांगते मंडळी की लक्ष्मीचा गणपती हा जावाई नाही तर मुलगा आहे. कारण शंकर पार्वती, पार्वती पुत्र गणपती आहे. तर पार्वतीचं दुसरं नाव गौरी आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर दोन आया कशा? तर पार्वतीनं काय केलेलं आहे, चंदन लावून अंगाचा मळ काढला गणपती तयार करण्यासाठी आणि तो मळ धुण्यासाठी गंगेच्या पाण्याचा वापर केला. त्यामुळं पार्वती आणि गंगा म्हणजेच गौरी आणि गंगा ह्या दोघीचा अंश म्हणजे गणपती गणराय आहे. म्हणून गौरी पुत्र गणपती आहे. तर गणपती हा लक्ष्मीचा मुलगा आहे आणि मुलं तर असं जावई वगैरे काही नाही. तर आमच्या कोणी कोणी ठेवत नाही लक्ष्मीच्या मध्ये गणपती, आमच्यामध्ये ठेवतात. तर कसा वाटला आजचा छोटा व्हिडिओ? आवडलास माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.